नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे Wifi Swadhyay या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी दीपक पाटील हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या इयत्ता पाचवीच्या मराठी या पुस्तकातील पाठ क्रमांक दुसरा बंडूची इजार या पाठावरील स्वाध्याय हा बघणार आहोत. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय व्यवस्थित समजून घेण्यासाठी व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. चला तर मग आता स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्याय इयत्ता पाचवी मराठी पाठ क्रमांक दुसरा बंडूची इजार चित्रकथा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, चर्चा करून उत्तरे लिहा. अ बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आखूड झाली असती तर ती लांब करण्यासाठी काय करावे लागले असते? शक्य तेवढे सगळे मार्ग सुचवा. याच्यातील उत्तर, बंडूची इजार आखूड झाली असती तर. दुसरं ऑप्शन, इजार कमरेत उसवून काही इंच लांब करता आली असती. पुढचा प्रश्न, इजारीची चड्डी झाली यात चूक कोणाची? उत्तर, इजारीची चड्डी झाली यात चूक सगळ्यांचीच झाली, परंतु खरी चूक बंडूच्या बायकोची झाली, कारण इजारीचे पाय प्रथम तिने कापले, ते तिने बंडूच्या बहिणीला, आईला व बंडूला सांगायला पाहिजे होते. पुढचा प्रश्न, बंडूच्या इजारीचे पाय चार बोटे कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणत नाही, पण बोलताना आपण असेच बोलतो. विजारीसारख्या कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात, त्यांची नावे सांगा. तर ती नावे अशी, उदाहरणार्थ शर्टाचे हात, पेनची जीभ, कपाचा कान, बटाट्याचा डोळा, बाटलीचे तोंड, टेबलाची पाठ. आहे ना मजेशीर? चला आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील वाक्यांमध्ये कंसातील शब्दांपैकी योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण करा, त्या वाक्याचा अर्थ लिहा. कंसात काय काय दिलंय बघा. कान, नाक, पाय, हात, डोळा, केस, पाठ, पोट, गळा आणि तोंड. तर हेच शब्द आपल्याला खालील वाक्यातील रिकाम्या जागेमध्ये व्यवस्थित लिहायचे आहेत. तर पहिली रिकामी जागा वाचूया. चुलीवरच्या तव्याची टिंबटिंब काळीभोर झाली होती. आता तव्याची काय काळीभोर झाली होती? तर उत्तर आहे पाठ. काय? तव्याची पाठ. म्हणून चुलीवरच्या तव्याची पाठ काळीभोर झाली होती. याचा अर्थ तव्याची पाठ म्हणजे तव्याची मागची बाजू. ठीक आहे, चला आता पुढे बघूया. कपाचा टिंबटिंब तुटला होता म्हणून दिलावरने चहा ग्लासात ओतला. आता काय तुटला होता कपाचा? तर कान तुटला होता. कपाला जी दांडी असते तिला आपण जनरली कान म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, म्हणून इथं उत्तर येतं कान. म्हणून कपाचा कान तुटला होता म्हणून दिलावरने चहा ग्लासात ओतला. याचा अर्थ काय होतो? कपाचा कान म्हणजे कप हातात धरण्याची कडी. ओके, पुढचा प्रश्न बघू. हा नारळ नासका निघणार, नारळाचा टिंबटिंब बघून धनव्वा म्हणाली. आता काय बघून म्हणाली? तर डोळा बघून म्हणाली. म्हणून उत्तर, हा नारळ नासका निघणार, नारळाचा डोळा बघून धनव्वा म्हणाले. इथं नारळाचा डोळा म्हणजे वरच्या बाजूची खोबण. पुढचा प्रश्न, मुसळधार पाऊस असल्यामुळे नदीचे टिंबटिंब फुगले होते. आता नदीचे काय फुगले होते? तर पोट फुगले होते विद्यार्थी मित्रांनो. म्हणून उत्तर येतं मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे पोट फुगले होते. ओके, याचा अर्थ आहे नदीचे पोट म्हणजे नदीचे पात्र. पुढचा प्रश्न बघूया. कितीही जोर लावला तरी बाटलीचे टिंबटिंब उघडेना. आता काय उघडेना? तर बाटलीचे तोंड उघडेना. म्हणून उत्तर, कितीही जोर लावला तरी बाटलीचे तोंड उघडेना. इथं बाटलीचा तोंड म्हणजे बाटलीचं बूच असा अर्थ होतो. पुढचा प्रश्न, चरवीतले दूध गंजात ओतले तर ते गंजाच्या टिंबटिंबपर्यंत आले. कुठपर्यंत आले? गळ्यापर्यंत आले. म्हणून इथं गळा हा शब्द लिहायचा आहे. इथं गजाचा गळा म्हणजे वरची तोंडावरची बाजू. ठीक. पुढचा प्रश्न, सुईच्या टिंबटिंब दोरा ओवून धोंडू मामांनी शिलाई मशीन सुरू केली. आता रिकाम्या जागेत काय उत्तर येईल? तर नाकात. म्हणून सुईच्या नाकात दोरा ओवून धोंडू मामांनी शिलाई मशीन सुरू केली. इथं सुईचे नाक म्हणजे सुईचा नेडा असा अर्थ होतो. पुढचा प्रश्न, आंब्याच्या कोयीचे टिंबटिंब पांढरे होईपर्यंत गणू कोय चोखत राहिला. आता रिकाम्या जागेत काय येईल? तर केस पांढरे होईपर्यंत. म्हणून उत्तर येतं आंब्याच्या कोयीचे केस पांढरे होईपर्यंत गणू कोय चोखत राहिला. इथं आंब्याच्या कोयीचे केस म्हणजे कोयीवरचे तंतू असा अर्थ होतो. ठीक. आता पुढचा प्रश्न, आपले शेकडो टिंबटिंब पसरून उभे असलेले वडाचे झाड वर्षानुवर्ष सगळ्यांना सावली देते. तर रिकाम्या जागेत काय येईल? हात. म्हणून उत्तर येतं आपले शेकडो हात पसरून उभे असलेले वडाचे झाड वर्षानुवर्ष सगळ्यांना सावली देते. इथं वडाचे शेकडो हात म्हणजे वडाच्या फांद्या होय. ठीक. पुढचा प्रश्न, खोलीतल्या एकमेव खुर्चीचा टिंबटिंब मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. तर काय मोडला होता? पाय मोडला होता. म्हणून उत्तर येतं खोलीतल्या एकमेव खुर्चीचा पाय मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. क्लिअर आहे? इथं खुर्चीचा पाय म्हणजे ज्यावर खुर्ची उभी असते असा तो अर्थ होतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा swadhyay पूर्ण केला आहे. उमेद करतो या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल आणि जर तुम्हाला फायदा होत असेल तर प्लीज माझ्यासाठी शक्य तेवढ्या तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.